विधानसभा निवडणुकीत विजय मिळवलेल्या नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार केला जात आहे. गुरुवारी नांदेड दक्षिणचे शिवसेनेचे आमदार आनंद बोन्धारकर यांचा सत्कार करण्यात आला. बालाजी बाहेगावकर यांच्या वतीने नवीन मोंढा येथे सत्कार करण्यात आला. यावेळी व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यापाऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवणार असल्याची प्रतिक्रिया आमदार आनंद बोन्धारकर यांनी दिली.
हा, आता बघा.
मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मायबाप जनतेचे अगदी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. कारण तर माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मायबाप जनतेने जे आशीर्वाद दिला, खरंच ते आशीर्वाद मी सात जन्म सुद्धा या ठिकाणी विसरू शकणार नाही. अशा पद्धतीचा विजय त्यांनी माझा या ठिकाणी केलेला आहे. आणि जे काही सोयाबीन कापसाचा विषय आहे, हमीभाव केंद्र या ठिकाणी उघडलेले आहेत, त्यामध्ये काही केंद्र चालू आहेत, काही केंद्र चालू नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा कुठेतरी नुकसान होत आहे. यासाठी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आदरणीय पाशाभाई पटेल यांना भेटून आम्ही त्यांना पत्राद्वारे विनंती केलेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये केंद्र या ठिकाणी चालू होणार आहेत आणि शेतकऱ्यांचा माल त्या केंद्रावरती घेतला जाणार आहे आणि शेतकऱ्याचा फायदा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे.
तुम्ही जा, तुम्ही घ्या हारात, तुम्ही जा, हारा द्या हो तुम्ही बी, तुम्ही हारा द्या. हा हा, आता बघा.